नमस्कार, माझं नाव अशोक रमेश सोनावले. गेली 1.5 वर्ष भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक मनोहर जयसिंग डुंबरे हे मला वेगवेगळ्या प्रकारे त्रास देत होते. त्याबद्दल आम्ही मागच्या वर्षी गुन्हा तक्रार दाखल केली होती, पण त्यांची सत्ता असल्यामुळे पोलीस प्रशासन त्यांना पाठीशी घालत होतं. पण काल 2 दिवसांनी कोर्टाने मी 156(3) प्रमाणे कोर्टामध्ये याचिका, त्याच्यावरती कोर्टाने आदेश दिला, मनोहर डुंबरेवरती FIR दाखल करा. आणि काल 17/7 रोजी कासारवडवली पोलीस स्टेशन मध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत मनोहर डुंबरे यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे.
कशा?
माझं मालकी हक्काचं एक घर होतं माझ्या मिसेसच्या नावाने, स्वप्नाली सोनावले. त्यांना हे माहीत असता त्यांनी परस्पर ते माझं घर 10 लाखाला विकलं होतं. त्याच्यात ती आम्हाला माहिती मिळाली तेव्हा तर आम्ही तिथे गेलो, भाडेकरू ठेवला होता. भाडेकरूला बोललो, घर खाली करा, आम्ही राहतोय. तर ते डायरेक्ट स्पष्टपणे त्यांनी सांगितलं की मनोहर डुंबरे बोलले रूम खाली करायचं नाही, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. त्यांना फोन केला असता ते डायरेक्ट बोलले, मी तुझं घर विकले, काय संबंध तुझा, मी नगरसेवक आहे. आणि माझ्या मिसेसशी आरेरावीची भाषा करून, उद्धट भाषा करून त्यांनी माझा घर हडपण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्याच्या पुढेही त्यांनी 11 नोव्हेंबर रोजी माझं महापालिकेला सांगून माझे घर पाडले होते. 500 खोल्यांमध्ये फक्त महापालिकेने दोनच घर पाडले होते. आणि प्रीतम पाटील जे आहेत सहाय्यक आयुक्त, ते तर खूप त्यांच्या आहारी गेलेले आहेत. तर हे सर्व प्रकार घडल्यानंतर मागे 2 दिवसाला, हे बघा, 16 तारखेला मला नोटीस दिली माझ्या मिसेसच्या आणि मला नावाने, तुमचं घर पाडण्यात येईल.
दाखवा, दाखवा.
आणि ती जवळपास तिथे
असं असं हाताने दाखवा तुम्ही.
तिथे जवळपास 500 घरं अनधिकृत आहेत. 500 अनधिकृत घरं असताना फक्त दोन घराला महापालिका नोटीस कशी देते? माझी गृहमंत्र्यांना मागणी आहे की डुंबरेवरती गुन्हा दाखल झाला आहे की त्याची सच्चाई करून ज्या त्या प्रकरणामध्ये आणखीन जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि निपक्षपातीपणे त्याची चौकशी करून त्यांना लवकरात लवकर अटक करावी. जर त्याला अटक झाली नाही तर मी आमरण उपोषण करेन, तसेच पक्षातून त्यांची हकालपट्टी करावी ही विनंती.
महाराष्ट्र राज्याचा समन्वयक आहे. समाजातील अशोक सोनवले याच्यावर गेल्या 1.5-2 वर्षापासून सातत्याने डुंबरे नावाचे माजी नगरसेवक या ठिकाणचे ठाण्याचे अन्याय अत्याचार करत आहेत. त्यांचं स्वतःचं असलेलं घर बळकवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांचं असणारं एक छोटंसं गाळा होता त्या गाळाही हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण फक्त एवढंच की हा व्यक्ती पूर्वी त्यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून कामाला होता. ड्रायव्हर म्हणून कामाला असताना त्या ठिकाणी कमी रुपयामध्ये जास्तीत जास्त अधिकचं काम करून घ्यायचं आणि इतर जे लोक त्यांचे विरोधक आहेत त्यांना दम देण्यासाठी याला सांगायचं. अशा पद्धतीने चुकीचे काम या माध्यमातून करायला लावल्यामुळं हा कंटाळून तिकडनं काम सोडलं आणि काम सोडल्यानंतर हॅरेसमेंट चालू झाली, तू माझ्या इथं परत कामाला ये नाही तर मी तुला बर्बाद करून टाकेल. आणि त्या पद्धतीचं त्यांनी केलंय. परंतु जेव्हा आमच्या समाजाकडे हा विषय आला त्यानंतर आम्ही त्याच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी डीवायएसपी डीसीपी कडे फिर्याद दिली, निवेदन दिलं, सगळं काही झालं. परंतु त्यांना राजकीय प्रेशर आल्यामुळं त्यावेळेला गुन्हा दाखल करण्यात आला नाही. आणि ह्याच्यामध्ये विशेष करून जे पाटील म्हणून आहेत, सहाय्यक आयुक्त प्रीतम पाटील या ठिकाणचे कोणता प्रभाग समिती माजीवाडा आमचे, त्यांनी ह्याच्यावर बर्डन आणलं, ह्याच्याच घरावर कारवाई करायसाठी दोन वेळा परस्पर कारवाई केली, तर त्यालाही सह आरोपी करावं म्हणून आम्ही आता मागणी करणार आहोत.
माझ्यावर आंबाडा प्रभाग.
आणि या ठिकाणी पोलिसांकडनं ज्या वेळेला आम्हाला मदत मिळाली नाही तर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जाऊन 156(3) प्रमाणे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या अनुषंगाने 315 व 319 कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता आमची गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्यांना विनंती असणार आहे की अशा व्यक्तीला पुन्हा तुम्ही उमेदवारी देऊ नये आणि याला पक्षातनं बडतर्फ करावं आणि ह्यांना तात्काळ अटक करण्यासाठी उपाययोजना करावी, ही विनंती आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. जर का त्यांना तात्काळ अटक झाली नाही तर हा व्यक्ती आपल्या कुटुंबासहित या ठिकाणी कमिशनर ऑफिसच्या समोर उपोषणाला बसणार आहे आणि समाज याच्या संगती उभा.
समाजाकडे हा विषय जेव्हा आला आमच्या अशोक सोनवणे भाऊंचा, तर आम्ही पहिल्यांदा विषय प्रश्न केला की हा कशामुळे झाला, तर त्याने सांगितलं तो बीजेपीचा नगरसेवक आहे. आणि जेव्हा आम्ही मनोहर डुंबरेला ह्या गोष्टीचा प्रश्न केला तर त्यांनी आमच्या समाज बांधवांनाही अरेरावीच्या उत्तरं दिली. म्हणजे आम्ही मातंग समाजाचे असल्यामुळे त्यांना ही त्याची ती मनुवादी वृत्ती ही त्यातून दिसत होती आम्हाला. म्हणजे मातंग समाज हा मागास असल्यामुळे त्यांचं काही ऐकून घ्यायचं नाही, त्यांना बर्बाद करून टाकायचं अशी भूमिका त्यांनी जी मांडली त्या विरोधात आम्ही हा विषय केलेला आहे. त्याचप्रमाणे त्याने गेल्या वेळी आता जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गळ्यात हात घालून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गळ्यात हात घालून त्यांनी पूर्णपणे त्यांची विटंबना केली. या महामानवाची विटंबना करत असताना आम्ही दुसऱ्या दिवशी इकडे आंदोलन केले समाजाच्या वतीने आणि त्या समाजाच्या वतीने आंदोलन करत असताना आम्ही ती ॲट्रॉसिटीची मागणी केली होती की त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्या अंतर्गत आम्ही वर्तकनगर पोलीस स्टेशनला त्याचं निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही त्यासाठी न्यायालयात जाणार आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा ही या माध्यमातून मी गृहमंत्री आणि त्यांच्या मुख्यमंत्र्यांना ही विनंती करत आहे की लवकरात लवकर तोही गुन्हा त्याच्यावर दाखल व्हावा. ही महापुरुषांची विटंबना करणे म्हणजे हा खेळ नाही आहे, हे त्यांना समजण्यात यावं.
नमस्कार, मी सचिन साठे. आज या ठिकाणी ठाणे शहरामध्ये आलो असताना मला या ठिकाणी एक अत्यंत वाईट अशी घटना माझ्या कानावर आली. समाजातल्या ज्येष्ठ आणि सामाजिक चळवळीत काम करत असलेल्या युवक बांधवांच्याकडून ही माहिती कळाली. स्वतः पीडित कुटुंब माझ्यासोबत या ठिकाणी मला सकाळी भेटले आणि ही माहिती ऐकताच फार दुःख झालं की या आजच्या 21व्या शतकामध्ये आजही जातीय मानसिकतेतून इतक्या भयंकर घटना घडत आहेत. भाजपाच्या नगरसेवक, स्थानिक नगरसेवक आहे डुंबरे नावाचा, या व्यक्तीने आपल्या अशोक सोनावले यांना प्रचंड मोठ्या पद्धतीचा त्रास दिलेला आहे, त्यांचं घर नेस्तनाबूत केलेलं आहे आणि विशेष त्याच्या पलीकडे जाऊन आमच्या एका भगिनी म्हणजे अशोक सोनवणे यांच्या पत्नीची अत्यंत अश्लील अशा भाषेमध्ये शिवीगाळ करून तिला मारहाण करण्यात आलेली आहे आणि ही घटना अत्यंत निंदनीय आहे आणि मी या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा हा जिल्हा आहे आणि माझी त्यांना विनंती आहे की अशा या लोकप्रतिनिधी म्हणून वावरत असलेल्या पण आतून विकृत असलेल्या व्यक्तीला शासनानं तात्काळ त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, गृहमंत्र्यानं त्याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि त्याला मोठ्यातली मोठी शिक्षा या निमित्तानं झाली पाहिजे. त्याच्यावर 156(3) कलम लागू झालेला आहे, पण अजूनही अटक झालेली नाही असं चित्र दिसतंय. सामान्यांसाठी जो कायदा या देशाचा बनलेला आहे तो अत्यंत महत्वाचा आहे, पण या काही अलीकडच्या कालावधीमध्ये असं दिसून येतं की श्रीमंतांसाठीचा वेगळा कायदा प्रत्यक्षपणे लागू करण्यात आलाय आणि गरिबांसाठीचा वेगळा कायदा लागू करण्यात आलाय. ही गोष्ट अत्यंत निंदनीय आहे आणि म्हणून मी अण्णाभाऊ साठेंच्या परिवाराच्या वतीनं आणि या ठिकाणी उपस्थित सन्माननीय सन्मुखराव साहेब, आमचे राजभाई आणि दीपकजी आवारे, समीर नेटके आणि सर्वच आमचे सहकारी माझ्यासोबत आहेत, या सर्वांच्या वतीनं जाहीर असा निषेध करून शासनाने याची दखल घेत त्यांना तात्काळ अटक करावी.